ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जे व्हिडिओ आहे, हा जो व्हिडिओ आहे हा मी आजच बनवायला लागले. म्हणजे आज आधीचे व्हिडिओ एडिट करून मी कुठल्याही वारी पोस्ट करत असते, तर तसं नाही आहे. हा आजच 31 जुलै, आज बुधवार आहे, तर आजच हा व्हिडिओ करायला लागले. कारण मी काल जो व्हिडिओ एक पोस्ट केलेला होता, म्हणजे श्रावणामध्ये करायचं जे एक उपाय त्या एका काकूंनी सांगितलेलं, तर त्याचा मी व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर बरेच मला कॉल आलेले आहेत. यूट्यूबवर पण एक दोघी चौघींनी असे शंका विचारलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केला. मला 3-4 म्हणजे सकाळी अक्षरशः 7, 7:15च्या ह्या दरम्यानसुद्धा मला कॉल येत होते. तर मला माहिती आहे की श्रावण महिना आता सुरू होतो आहे, 2-3 दिवसात हे होईल आणि त्यामुळं काही काही शंका असतील तर तुम्ही विचारत असाल, तर म्हणून मी हा व्हिडिओ करायला लागले. का तर काही शंका असतील तर तुमचं त्या शंकांचं निरसन व्हावं. काहीही तुम्ही टेन्शन घेऊ नका की असंच करू का, मग मग त्या काकूंनी तसं केलं होतं, मग त्या वेळेला केलं होतं, मग मी त्याच वेळेला करायचं का, मग असं झालं तर काय होईल का, ते तसं झालं. काही शंका घेऊ नका. आपल्या आई इतक्या प्रेमळ आहेत, आई फक्त सेवेच्या आणि उपासनेच्या भुकेलेल्या आहेत. आईंना दुसरं काही नको आहे आपल्याकडून. फक्त त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने केलं तर चांगलंच आहे. जर आपल्याला त्या पद्धतीनंच जमत नसेल, आपली तोडकी मोडकी सेवासुद्धा कबूल करून घेतील, इतक्या आई आपल्या मायाळू आहेत. तर फक्त आपल्याला नेमानं करायचं असेल तर ते फक्त तुम्हाला 3 पारायणं करायची आहेत श्रावणात, एवढं लक्षात ठेवा. मग सोमवारी सुरू केलं की सोमवारी पहिला बेल, मंगळवारी दुसरा बेल, बुधवारी तिसरा बेल, ह्या पद्धतीनं रविवारपर्यंत 7 बेल हे एक पारायण झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या सोमवारपासून पहिला बेल, दुसरा बेल हे रविवारपर्यंत 7 पारायणं होतात. हा दुसरं पारायण आणि तिसरं पारायण अशाच पद्धतीनं. जे पण कॉल केलेले होते ज्या पण ताईंनी, मला वाटतंय की त्यांच्या शंका ह्यांना मिटेल. आणि जे पण ज्यांनी पण ह्याला मेसेज केले होते यूट्यूबला, त्यांच्या पण शंका मिटतील असं मला वाटतंय. तर काहीही तुम्ही असं खूप म्हणजे त्याचं काहीतरी टेन्शन घेऊ नका किंवा ते चुकेल का, माझ्याकडनं हे होईल का, काही नाही आहे, असं काही होत नाही. आपली उपासना सगळ्यात मेन महत्त्वाची आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही दुधानं अभिषेक करा फक्त. जर मध किंवा त्यांनी काय सांगितले साखर आपल्या घरी असतेच, पण मध वगैरे नसेल तर दूध आणि साखर घालून जरी अभिषेक केला महादेवांच्या पिंडीला तरी महादेव रुसणार नाहीत, मला तर हे वाटतंय. त्यामुळं तुम्ही काही ते एवढं हे करू नका. अभिषेक करायचा आहे, स्वच्छ करायचे आहे पिंड आपल्याला आणि त्याच्यावरती बेल फूल वाहायचं आहे, बेलाचं राहिलेलं आहे, मी जो अनुभव पोस्ट केलेला आहे, तर बेलाचं पान उलटं करून ठेवायचं आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण सरळ आपल्याकडं करतोय आणि उलटं देवाकडं करतोय, तर तसं न करता पालथं घालायचं बेलाचं पान, 3 जे पानं असतात ती अशी पालथी घालायची असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि देठ आपल्याकडं करायचा. आपण थोडंफार जरी ह्यात काही मागं पुढं झालं वगैरे तर काही बिघडत नाही, काही हे होत नाही. आपल्या आईंना फक्त आपली उपासना पाहिजे. आपल्या जो देव आहे, आपला जो भगवंत आहे, त्याला फक्त आपली उपासना पाहिजे, बाकी काही नाही आहे. आणि दुसरी एक शंका आल्या होत्या की तुम्ही म्हणजे जर अडचणी वगैरे असतील मासिक पाळीच्या दरम्यान वगैरे मंदिरात जायचं का नाही जायचं, आपल्या आईंच्या मंदिरात बाहेर बसून भजन केलं तरी चालतंय का? तर बऱ्याच मंदिरांमध्ये आईंच्या भगिनी ज्यांना सवयच असते मंदिरात जायची, करमत नाही, त्याच्याशिवाय आईंच्या भजनाला गेल्याशिवाय रुचत नाही, काही पचत नाही, असं ज्यांची अवस्था आहे आईंनी ती ओळखलेली असते आणि बाहेर बसायची आईंनी त्यामुळे सोय केलेली आहे. बाहेर बसून तुम्ही केलं तरी चालतंय. घरीसुद्धा तुम्ही भजन, प्रातस्मरण वगैरे जर पुस्तकात बघूनच तुम्हाला येत असेल तर यूट्यूबला वगैरे आपल्या चॅनलवर पण प्रातस्मरण, सायंस्मरण, सायंस्मरणाचे नाही आहेत भजनं, पण प्रातस्मरणाची सगळी आहेत. शनिवार रविवार सायंस्मरणाची पण भजन आहे. त्याच्यानंतर प्रातस्मरणाची सगळ्या वारांचे आहे, नित्योपासना आहे. तुम्ही यूट्यूबवर लावा, ज्यावेळेला तुम्हाला पुस्तक हातात घेऊन भजन म्हणायला हे होतं अडचणीच्या वेळेत, तर यूट्यूबवर लावून म्हणा तुम्ही. सगळी भजनं वगैरे आहेत आपल्या चॅनलवरती सुद्धा. तर हे तुम्ही करू शकताय. तुम्ही काहीही म्हणजे मनात काही शंका घेऊ नका. देव फक्त भक्तीचा भुकेलेला आहे. तर सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट ही आहे की 3 पारायणं करायची. मग तुम्ही तुमच्या पद्धतीनं बरं वेळ, काही काही जणांच्या अशा शंका आहेत की वेळ पण ह्या वेळी करू का, त्या वेळी करू का? तर हे बघा, त्यांनी पहाटे 5:30ला केले, त्यांना जमत असेल. बरं तुमच्या मुलांचे डबे असतील, सकाळी 7 वाजता तुमच्या मुलांना जायचं असेल तर तुम्ही सगळी कामं धामं टाकून नको रे तू बिनडबा घेता जा असं म्हणता येईल का तुम्हाला? नाही म्हणता येणार. तर तुम्ही तुमच्या सवडीनुसार फक्त कधीही आपण पूजा करताना ही 12च्या आधी असावी हे एक नियम आहे, म्हणून सगळं आवरून 12च्या आधी ह्या गोष्टी आपण केल्या तरीसुद्धा चालतंय. तर थोडंसं लवकर उठावं लागेल, पण 12च्या आधी वगैरे पूजा आणि वाचन वगैरे आणि नामस्मरणाची माळ खूप महत्त्वाची. त्यांनी जे सांगितलेलं त्याच्यामध्ये अभिषेक करून नामस्मरणाची माळ ही सगळ्यात खूप महत्त्वाची. आणि नंतर वाचनाला सुरुवात करा, सगळ्या इच्छा आई पूर्ण करून घेणार आणि काहीही टेन्शन घेऊ नका. आणि जरी काय आणि काय वाटलं, काही विचारायचं आहे किंवा काही आणि काही शंका वाटली तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.